नमस्कार. आता शेवटी मीराने करून दाखवलेलं असतं. आता मीरामुळे सुधाकर गायकवाडांना परत पेन्शन मिळालेली असते. आता सत्या आणि सुधाकर गायकवाड खूपच खुश होतात. ते मीराचं भरभरून कौतुक करतात आणि तिचे आभार मानत असतात. तेव्हा मीरा देखील खूपच खुश असते. मीरा म्हणते, अहो बाबा, तुम्ही आभार कसले मानताय? मी आपल्या माणसासाठी केलं, आभार मानू नका. आणि आता तुमची पेन्शन मिळाली ना, खुश आहात ना तुम्ही? तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड म्हणतात, हो, खूपच खुश आहे. आणि सत्यजित, चल आपण जाऊन पेन्शनचे पैसे काढून आणू. आणि ते जाऊन पेन्शनचे पैसे काढून आणतात आणि ते पैसे आणून मीराच्या हातात देतात आणि म्हणतात, हे घे मीरा, हे पेन्शनचे पैसे तुझ्याकडे ठेव, जेव्हा मला गरज लागेल तेव्हा मी तुझ्याकडे मागत जाईन, पण हे तुझ्याकडे असू दे. तेव्हा मीरा म्हणते, कशाला बाबा, राहू दे ना तुमच्याकडे. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, नाही, याची खरी हक्कदार तूच आहेस, कारण तुझ्यामुळे आज मला ही पेन्शन मिळाली. आता हे सगळं बघून निरूपाचा जळफळाट होत असतो. निरूपा म्हणते, अहो द्या ना माझ्याकडे, तिला नसेल ठेवायची पेन्शन तिच्याकडे तर द्या पैसे, मी ठेवते. तेव्हा लगेच सुधाकर गायकवाड म्हणतात, नाही, मीरा ठेवून देईल व्यवस्थित, राहू दे मीरा, तुझ्याकडेच ठेव. मीरा म्हणते, ठीक आहे. आणि मीरा ते पैसे घेते आणि कपाटामध्ये नेऊन ठेवते. आणि पंकज बघतो, हिने कपाटामध्ये पैसे ठेवलेले आहेत. पंकजकडे तर पैसेच नसतात. पंकजला फिरायला जायचं असतं देविकासोबत, पण त्याच्याकडे पैसे नसतात. तो रोजच निरूपाकडे भीक मागत असतो. आई आज 100 रुपये दे, 200 रुपये दे, 500 रुपये दे, असं करून भिका मागून तो पैसे घेत असतो. पण अजून काही त्याला नोकरी लागलेली नसते. तर आता इकडे पेन्शन मिळाल्यामुळे सुधाकर गायकवाड, सत्या आणि मीरा खूपच खुश असतात. सत्या आपल्या रूममध्ये येतो आणि म्हणतो, धूमकेतू खरंच खरंच तू सॉलिड आहेस हा, तुझ्यामुळे हे सगळं झालं. खरंच माझ्या रागाचा वापर करून तू त्या बापाच्या साहेबाची ना चांगली जिरवलीस, त्याच्या नांग्या चांगल्या ठेचल्यास, बरं झालं. तो तोंडावर पडला असेल, कसा चेहरा झाला होता कोर्टात हरल्यामुळे. आपण जिंकलो आहे फक्त आणि फक्त धूमकेतू तुझ्यामुळे, खरंच तू खरंच सॉलिड आहेस. आणि सत्या जाऊन लगेच आनंदाने मीराला मिठी मारतो. मीरा देखील त्याच्या मिठीमध्ये येते. दोघंही खूपच खुश असतात. पंकज विचार करतो की मला देविकासोबत फिरायला जायचं आहे, पण माझ्याजवळ एकही पैसा नाही, मग आता काय करू? मग त्याच्या डोक्यात प्लॅन येतो की जे बाबांनी पैसे दिले आहेत त्या फुलवारीजवळ ते आपण चोरूया. म्हणून दुसऱ्या दिवशी सत्या आणि मीरा बाहेर गेल्यावर हळूच पंकज त्यांच्या रूममध्ये शिरतो आणि मीराने कपाटात ठेवलेले पैसे उचकटत असतो. इकडे तिकडे सगळे कपडे करतो आणि शेवटी त्याला ते पैसे मिळतात. तो ते पैसे घेऊन तिथून पशार होतो. नंतर संध्याकाळी सत्या आणि मीरा घरात येतात. मीरा कपाट उघडते आणि बघते तर काय, सगळे कपडे असे विस्कटलेले असतात. म्हणून ती पैसे बघते पेन्शनचे, तर पैसे पेन्शनचे नसतात. ती लगेच सत्याला सांगते आणि सत्याला देखील आता मोठा धक्काच बसतो. सत्याला कळतं की हे पैसे कोणी घेतलेले असतील. तर आता सत्या हा पंकजला चांगलंच चोप चोप चोपणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.